नमस्कार, आज आपण नांदेड येथील हुजूर साहेब रेल्वे स्टेशनवरून मुंबईसाठी मराठा योद्धा manoj jarange जे आमरण उपोषण करत आहेत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, या बोगीमध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणात मराठा बांधव नांदेड येथून मुंबईच्या आझाद मैदानावर मैदानासाठी निघालेले आहेत. काही अ, मराठा सेवक आपल्यासोबत आहेत. अ, दादा, अ, काय सांगसाल, अ, काय मागण्या आहेत तुमच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात?
आमचे मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी पन्नास टक्केच्या आत ओबीसी आरक्षण मिळावे म्हणून गेल्या कित्येक वर्ष, दिवस नाही, गेल्या कित्येक वर्षापासून आमरण उपोषण करतायत. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, ते आज मरणाच्या दाढेमध्ये आहेत. मी सरकारला अजून विनंती करतो की सरकार ताबडतोब तु-, तुम्ही निर्णय घ्या, मराठ्याचा अंत पाहू नका. कोण्या आधी एक दोन दिवसामध्ये ताबडतोब निर्णय घ्या, अन्यथा निर्-, निर्णय नाही घेतला
तुमच्यासोबत किती लोक तुम्ही मुंबईसाठी जाता?
मी आम्ही कमी भरती या गाडीमध्ये, राजाराणी गाडीमध्ये एक पाचशे लोक असेल अंदाजा.
अ, आपण पाहतो की गत एकोणतीस तारखेपासून manoj jarange यांचं मराठा आरक्षणासाठी उपोषण चालू आहे, परंतु राज्य सरकारकडून मिळावा असा प्रतिसाद अ, त्यांना मिळत नाही. काय वाटतं?
नाही नाही, हे आमच्यासाठी खेदजनक बाब आहे ना सर. अ, म्हणावं तसं आज manoj jarange Patil Maratha समाजाला वेळोवेळी आवाहन करतात, बाबा तुम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करा, हिंसक होऊ नका, अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करून यश प्राप्त, प्राप्त करून पदरात टाकून घ्यायचं आहे. सरकारने त्यांची दखल घ्यायला पाहिजे की नाही? घ्यायला पाहिजे ना सर. मग आजपर्यंत आणखी दखल घेतली नाही. आज राधाकृष्ण विखे पाटील समितीचे अध्यक्ष आहेत, मराठा स-, समाजाचे आहेत, त्यांनी आमच्यासाठी ठोस पावलं कधी उचलले? त्यांनी ठोस पावलं उचलावे आणि येत्या दोन दिवसामध्ये तातडीने निर्णय घेऊन मराठ्यांना सरसकट पन्नास टक्केच्या ओबीसी आरक्षण द्यावे, एवढीच मी अपेक्षा करतो.
आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जे आहे मराठा बांधव manoj jarange यांच्या पर-, त्यांना प्रतिसाद देत आहेत, चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आरपारची लढाई आहे का सध्याची आहे?
आरपारची लढाई म्हणावंच लागेल ना सर. आता किती दिवस त्यांना मरणामध्ये, मरणे दाढेमध्ये ठेवायचं? आज मराठ्याचा अंत किती दिवस पाहायचं सरकारने? आज देवेंद्र फडणवीस काय म्हणले उद्धव ठाकरे साहेब सरकार असताना की यांच्या मनामध्ये नाही, राज्य सरकारच्या हातामध्ये आरक्षण द्यायचं. मग आता काय झालं, द्यायला पाहिजे की नाही? द्यावं लागेल ना. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
नक्कीच आपण पाहू शकता की नांदेड येथून हजारोच्या हजारोच्या संख्येने जे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जोपर्यंत मराठा समाजाचं आरक्षणाची जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार नसल्याचं मराठा समाजाच्या व्यक्तीने आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, नांदेड.